नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
रीलपेक्षा रिअलमध्ये विकास करणारा खासदार आपल्याला दिल्लीत पाठवायचा आहे, आमदार संग्राम जगताप. रीलपेक्षा रिअलमध्ये विकास करणाऱ्या खासदाराला आपल्याला संसदेत पाठवायचा आहे, अशा शब्दात आमदार संग्राम जगताप यांनी महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचे कौतुक केले. डॉक्टर सुजय विखे पाटील यांना समर्थन दाखवण्यासाठी राष्ट्रवादीच्या आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सुजय विखे पाटील आणि त्यांनी केलेल्या विकास कामांची चित्रफीत दाखवत जनतेला केवळ विकासासाठी मत देण्याचे आवाहन केले, तर काही लोक केवळ रीलमध्ये विकास करण्याचा दावा करतात असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला.
लोक आता सुरू झाले, पण मला वाटत नाही की आता ही फार दिवस चालतंय. एवढं सोपं त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भोसले साहेब एवढं काही सोपं नसतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून आता आपल्याला जे काम सुरू करायचंय तर ते आपल्याला अगदी जोमानं करायचंय. आजीदादांचा सातत्याने तुम्हाला सांगतो, आताही भोसले साहेब मला 7 वाजता त्यांचा फोन आला की काय नियोजन आहे. मी त्यांना सांगितलं की आता थोड्या वेळामध्ये आमचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि मेळावा घेतल्यानंतर उद्यापासून आम्ही सगळ्या प्रत्येक भागाभागामध्ये आमचं काम जे सुरू झालेलं आहे त्याला देखील हळूहळू आम्ही गती देण्याचं काम आम्ही करणार आहोत. या माध्यमातून खरं तर बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. उमेदवार कोण आहे काय त्याचा आपल्याला फार चिंता करायची नाही. बऱ्याच वेळेला लोकांना वाटतं आता अशी पोस्ट आली, आता याचं भाषण झालं, अरे ते बाबा ती निवडणूक आहे. निवडणूक जसे मी 5 वर्षाला आरोप केले तसेच आरोप आता होणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. पण आरोप करून किंवा फक्त कुठेतरी वेगळी काहीतरी रील बनवून हे काय काम चालत नाही. रील बनवायचे असतील तरी मगाशी आपण स्क्रीनवर पाहिले तसे रील बनवले पाहिजे. हे रील लागतात हे लोकांच्या करतात. नगरसेवक कशा करता निवडून देतो ताई आपण? नगरसेवक प्रभागातले प्रश्न सोडवण्याकरता देत असतो. उद्या रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज ही सगळी व्यवस्था आपल्याला लागत असते. आम्ही पाहतो, आम्ही सगळेजण लोक बरोबर असतो. यांना म्हणजे अगदी रात्रीच्या वेळेला जरी साप जरी लागलं तरी तुम्हाला सांगतो आमच्या नगरसेवक मंडळीला फोन येतो आणि या सगळ्या लोकांना सर्पमित्राचे फोन येतात, संबंधित त्यांच्या जवळच्या लोकांचे फोन येतात, जा त्या लोकांना काय अडचण येते ती मदत करा. म्हणून ही जी प्रक्रिया असते, नगरसेवक असेल, महानगरपालिकेचे वेगवेगळे पदाधिकारी असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस आमदार म्हणून काम करत असेल, हे सगळे किंवा खासदार म्हणून असतील, ही सगळी लोक कामाकरता निवडून दिलेले असतात. आणि म्हणून हे काम करण्याचा प्रयत्न या प्रक्रियेतून आपल्याला करावं लागतं. आणि म्हणून आज या सुजयदादांना एक चांगल्या प्रकारे त्यांच्या अगदी आजोबांपासून ह्या राजकीय सामाजिक क्षेत्राचा एक वेगळा वारसा आहे आणि त्यामुळे याचा उपयोग आपल्याला तुम्हाला सांगतो सर्वसामान्यांच्या प्रश्नांपासून या नगर दक्षिणेच्या विशेषतः आपल्या शहराच्या विकासाच्या प्रश्नाकरता आपल्याला कुठं करून घ्यायचा आहे. त्यावेळेला देखील ज्यावेळेला उड्डाणपुलाचं काम सुरू झालं, बरीच लोक त्यावेळेला चर्चा करत होती की आता हे दोघं विरोधामध्ये लढली आणि एकत्र आले. तुम्हाला सांगतो, जर आम्ही त्यावेळेला देखील विरोध करत बसलो असतो, एकमेकाला विरोधाला विरोध करत असता, तर तुम्हाला सांगतो आता आपण जे चित्र पाहतोय उड्डाणपुलाचं, तो उड्डाणपूल 2004 पासून तर 24 पर्यंत आज आपल्याला पाहायला मिळाला नसता. 4 पासून स्वप्न होतं लोकांचं की या शहरामध्ये उड्डाणपूल झाला पाहिजे आणि आता एक नाही तर आता अनेक उड्डाणपूल आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये करायचे. भविष्यातलं आपलं स्वप्न आता जसं आज शहर वाढतंय, 10 वर्षामध्ये आपण शहराची भौगोलिक दृष्टी पाहिली तर प्रत्येक उपनगर अगदी 40-40, 50-50 हजार लोकवस्तीच्या पुढे गेलेला आहे. आणि म्हणून या उपनगरांच्या विकासाकरता शहराच्या अनुषंगाने उद्याचे हद्दवाढ लक्षात घेता आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून असो, राज्य सरकारच्या माध्यमातून असो, आपल्याला कुठं चांगला निधी आणायचा आहे आणि म्हणून प्रयत्न करायचे. त्यामुळे आपल्याला सक्षम लोक या सगळ्या प्रक्रियेमध्ये असणं गरजेचं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, रील येतील, भाषणं येतील, यांच्या येतील, हे सुद्धा बोलतील, हे बी बोलायला काय कमी नाही. तुम्ही त्याची काय काळजी करू नका, बस बोलते ते. आम्ही त्यांना सांगत असतो की तुम्ही जरा जास्त बोलू नका, पण ते म्हणतात मी बोलणार, ते काय काय करत नाही. पण त्या रीलपेक्षाही तुम्हाला सांगतो, उद्याच्या भविष्यातल्या असे रील आपल्याला असे लोक निवडून देईल, आपल्याला तयार करायचे आणि बाहेर गेला तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की आमचा खासदार या संसदेमध्ये बोलणारा खासदार आहे, आमचा खासदार प्रश्न मांडणार आहे, आमचा खासदार जसं आम्ही अजितदादाला धरू शकतो, आमचा खासदार मोदींना धरू शकतो, असा खासदार आपल्याला त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवायचा आहे. आणि त्याच्याकरता आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याकरता ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि म्हणून ही काय कुठल्या कोणाची अस्तित्वाची लढा नाहीये, तुम्हाला सांगतो, ही काय सगळे मोठे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, कुणाचे काय अस्तित्व लढा नाहीये, ही फक्त आणि फक्त उद्याच्या पिढीची निवडणूक आहे, उद्याच्या शहराच्या या नगर दक्षिणेच्या मतदारसंघाच्या कामाची निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्याकरता आपल्याला कुठेतरी काम करायचं. त्यामुळे तुम्ही सक्षमरित्याने प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी उभा राहायचं आणि उद्याच्या 13 तारखेपर्यंत आपल्याला प्रत्येकाला चर्चा बऱ्याच करत असतात लोक, पण चर्चेतला विषय फक्त चर्चेत राहत असतो, तो कधी पुढं मतरूपे आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो की आपल्याला कामाकरता सगळं हे काम पुढे घेऊन जायचं. त्यामुळे आपण प्रत्येकाने या 13 तारखेला आपल्याला आता सगळं अनुक्रमांक असेल, अधिकृत चिन्ह असेल, हे सगळं आपल्याला मिळणार आहे. पण त्यानंतर आपण प्रत्येक प्रचार दौऱ्यामध्ये आपण प्रत्येकजण भेटत राहणार आहे. त्यामुळे आपण परत पुढच्या टप्प्याटप्प्यामध्ये आपण भेटत जाऊ. सगळी प्रक्रिया पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी ही अजितदादांनी आपल्याला सूचना केल्याप्रमाणे आपल्याला या नगर शहरामध्ये आपल्याला प्रामुख्याने राबवण्याकरता आपण प्रत्येकाला काम करायचंय. त्यामुळं आज आपण खासदार साहेबांना देखील निमंत्रित केलं, त्यांना सांगितलं आम्ही आता राष्ट्रवादीचा मेळावा आयोजित केला, तुम्हाला जर संध्याकाळी जर वेळ मिळाला, तुम्ही कुठल्याही तालुक्यामध्ये असले तर जाता जाता नगर शहरामध्ये तुम्ही येऊन जा. आता बरेच लोक संपर्क करत असतात, फिरत असतात, पण तुम्हाला सांगतो ते लोक फक्त निवडणूक आल्या फिरत असतात. निवडणूक संपल्या ते लोक तुम्हाला सांगतो दिसले नाही आणि उद्याही निवडणूक संपल्यानंतर ते लोक दिसणार नाही. आम्ही देखील पाहतो की तसं पाहायला गेलं तर आम्ही ज्या वेळेला ते निवडून आले त्यांच्यानंतर 4-5 महिन्यानंतर आमच्या निवडणुका झाल्या आणि लगेच तुम्हाला सांगतो मार्च नंतर लॉकडाऊन लागलं. 1.5-1.75 वर्ष आपल्या सगळ्यांचे तुम्हाला सांगतो कामाच्या बाबतीमध्ये हे वाया गेले, फार काय कामाला स्कोप करता आला नाही. आणि म्हणून आपल्याला आता उद्याच्या काळामध्ये हे सगळं काम पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना आता ही निवडणूक हातामध्ये घ्यायची आणि मतारूपी आपल्याला फार ते रील भेटलेच पाहिजे किंवा रील वेगळा काहीतरी आलाच पाहिजे असं न करता मतारूपी जेव्हा मतपेटी उघडती त्यावेळेला आपल्याला कळतं. बऱ्याच वेळा लोक फार पुढं पुढं त्या रीलमध्ये पळताना दिसतात, पण त्या त्या रीलमधल्या लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही घरामध्ये सुद्धा किंमत नसते. असेच लोक ते रीलमध्ये फिरत असतात, स्वतःच बनवतात, स्वतःच ते व्हायरल करतात, संबंधित लोकांना फोन करतात माझा रील लाव जरा, माझ्या त्या काहीतरी घे, काहीतरी कर, बनवून घेतात. असे देखील लोक दुर्दैव, आता हरकत नाही. आता सोशल मीडिया कसं आहे ते जिओ झाल्यापासून बरंच फुकट झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याला काय फार खर्च येत नाही, पण करू द्या. ही चर्चेपुरता विषय फक्त चर्चेत ठेवायचा, पण निवडणूक ही मतारूपानं आपल्याला पेटीतून दाखवून द्यायची की तुम्ही ज्या भागात राहता तिथं किती मत आहे, हे समोरच्या माणसाला किती मत आहेत, आपल्याला किती मत आहेत, हे मतातून उघडत असतं. आणि म्हणून संपतदारातच तुम्ही मतातून सांगत असता की ह्या बूथमध्ये एवढे मतं पडले, ह्या वार्डामध्ये एवढे मतं पडले, हे मतातून दिसत असतं. त्यामुळे आपल्याला ज्या वेळेला 4 जूनला या देशाचा निकाल लागल तर त्यावेळेला आपल्या नगर दक्षिणाचा निकाल आपल्या सगळ्यांच्या प्रमाणे खासदार सुजय विखे पाटील साहेबांचा आपल्याला निकाल मोठ्या फरकाने आपल्याला लाखोच्या मताने या ठिकाणी दाखवून द्यायचा. त्यामुळे आपण प्रत्येकाने या मेळाव्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी दाखवून द्यायचं. त्यामुळे अधिक वेळ मी घेणार नाही, बरीच लोक बोलणार होती.